स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई सुरूच. घनसावंगी व अंबड येथील पिस्तलच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पाणीवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना याचा शोध घेत असताना गुप्त खबऱ्याकडून 2 जुलै रोजी गांधीनगर येथील मित्राकडे येण्याची बातमी मिळताच त्याच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला असलेले गावठी पिस्तल व 5 जिवंत काडतूस हे मिळून आले आहे. हे पिस्तल कुठून आणले असे विचारले असता त्याने त्याचा मित्र कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, वयवर्षे 31, राहणार गांधीनगर, जालना याच्याकडून घेतल्याचे सांगितले. त्याचा मित्र कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे यास ताब्यात घेतले असता त्याने पिस्तल विक्री केल्याचे कबूल केल्याने या दोघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे कलम 325 आर्म ॲक्टनुसार व मपोका कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, देविदास भोजने, रमेश राठोड, कैलास खारडे, रमेश काळे, योगेश सहाणे, दिनेश भोसले यासह अन्य स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पिस्टलची कारवाई झाली, त्याबद्दल काय सांगताल?
दिनांक 1/7/2025 रोजी पोलीस ठाणे घनसावंगी येथे एक आरोपी पकडला होता महेश निचळ नावाचा. त्याच्याकडून एक पिस्टल व 6 जिवंत राऊंड हस्तगत करण्यात आले होते आणि त्याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरील जिवंत राऊंड व पिस्टल मी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद याच्याकडून घेतलेले आहे. तर त्या संबंधाने उस्मान सय्यदचा शोध घेतला असता उस्मान सय्यद हा गांधीनगर येथे त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्टल आणि 5 जिवंत राऊंड स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला मिळाले. त्यानंतर त्याची विचारपूस केली असता सदरील राऊंड हे त्याने कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे राहणार गांधीनगर यांच्याकडून घेतले असल्याची माहिती मिळाली. दोघांविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपीची आणखी 3 दिवस पोलीस कोठडी मान्य न्यायालयाने मंजूर केलेली असून याचे धागेदोरे राज्यात, इतर राज्यात किंवा इतर जिल्ह्यात आहे किंवा कसे याचा तपास सुरू आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व City SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.